बेभरवशाच्या जीवनशैलीत विमा कवच असणे गरजेचे असून भारतीय स्टेट बँक आणि राष्ट्रीयकृत बँकांच्या ग्राहकांनी शासनाच्या विमा योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन राधानगरी स्टेट बँकेचे शाखा अधिकारी परशुराम मोतारी यांनी केलं आहे. नैसर्गिक मृत्यू झालेल्या जयवंत भोसले, अमर डोंगळे आणि अपघाती मृत्यू झालेल्या चंद्रकांत पाटील यांना 2 लाखांच्या लाभाचे प्रमाणपत्र सहाय्यक प्रबंधक स्वप्नील पाटील, आतिश चौगले, निखिल एसरे, दीपक शिरगावकर यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी विमा संरक्षणाचे महत्त्व सांगण्यात आले. नाममात्र शुल्क आकारून देण्यात येणाऱ्या विमा सुरक्षांचा ग्राहकांनी लाभ घेण्याचे आवाहन ओतारी यांनी केलं आहे.
योजना आहे, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना आणि प्रधानमंत्री अपघात विमा योजना, या दोन योजनांच्या अंदर इथल्या गावातल्या लोकांनी जो इन्शुरन्स क्लेम केला होता, काढलेला होता, त्याची त्या लोकांना सर माहितीसुद्धा नव्हती की आमचा त्यांच्या पतीने असा विमा उतरवलेला आहे. पण त्याची आम्ही माहिती घेऊन आम्हाला कळल्यानंतर माहिती घेतलेली आणि त्यांच्या वारसांकडनं कागदपत्रांची पूर्तता करून त्यांना आम्ही जो क्लेम होतो तो क्लेम त्यांना मिळवून दिलेला. तर मी आवाहन करीन की बऱ्याच गावातल्या सगळ्या लोकांनी हा शासनाचा विमा जो आहे, तसेच स्टेट बँकच्या इतर विमा योजनासुद्धा आहेत, त्यांचा लाभ घ्यावा.
जीवन ज्योती विमा योजना या अंतर्गत आमच्या मिस्टरांची डेथ अटॅकनं झालेली होती आणि सरांनी पाठपुरावा करून त्याच्यावरती आम्हाला विमा मिळवून दिलेला आहे.
BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.